आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाललोय साईडवरती. नवीनच साईड आहे आपली आज, पण आपल्याला आज खूपच लेट झाले. ठीक आहे, तरी पण आपण चाललोय. विठ्ठलला बोलवले साईडवरती, तर पोचल. त्याला लोकेशन वगैरे सगळं शेअर केलेलं आहे, पण आपणच थोडंसं लेट झालं आहे कारण इक्विपमेंट सगळं आपल्यापाशी आहेत. बेसमेंटची साईड आहे, वॉटरप्रूफिंग करायचं आपल्याला त्याला. बघू काय आता तिथं. विठ्ठलला आपण बघू, मला पुढं पण जायचं आहे. बघू चला, एकदा पोचलं पाहिजे तिथं. पोचल्यानंतर आपण करू पुढचं प्लॅनिंग. आणि ट्रॅफिक काही नाही आज, उद्या इलेक्शन आहे, आज संक्रांत आहे, त्याच्यामुळं ठीक आहे सगळं. चला, तुम्हाला दाखवतो मी साईडवरती पोचल्यानंतर. साईडचे काही शॉर्ट घेतो तुम्हाला शेअर. CNG भरून घेऊया आता. CNGला आहेत एक गाडी आहे पुढं अजून, तेवढी झाली की मग आहे आपलाच नंबर आहे. दाखवू का तुम्हाला?
आपण आता साईडवरती आलो आहे. हे पहा, साईडचं आता RCC हॉलचे क्लिनिंग चालू आहे. ग्राइंडरने पूर्णपणे घासून घेऊन त्याच्या तारा वगैरे कट करण्यात येत आहेत. हे अंडरग्राऊंड पार्किंग असल्यामुळे याच्या चारही साईडने आपल्याला वॉटरप्रूफिंग करायचं आहे.
साईडवरून तर आपण निघालोय आता. ही समोरची जी साईड आहे ही आपली साईड आहे. इथून आता आपण निघतोय, दुसऱ्या साईडवरती जाऊया. त्या साईडवरच आता आपलं काम उरकलंय आजचं. जाऊया, मटेरियल देऊन येऊ तेवढं. मटेरियल देऊन मग आपल्याला घरीच जायचंय, पण आता देऊया मटेरियल द्यायला चाललोय आता. पाहूया चला, मस्त काय म्हणतात ते बघू.
आता आपण चांदणी चौकातून निघालेलो वरती. चांदणी चौकामध्ये नवीन बरेच ब्रिज, पूल, रस्ता, बऱ्याच गोष्टी अशा चेंज झालेल्या आहेत. पण छान झालं आहे. जी पहिले ट्रॅफिक होत होती आता ते बरे प्रमाणात सुरळीत करण्यात आलेले आहे. पण तरी काही ठिकाणी अजून काम चालूच आहे. ठीक आहे, चला. तर इथे थोडंसं जाम झालं आहे. कशामुळे झालं आहे? काहीतरी कामच चालू आहे.
आपण आता चाललोय बाणेरला. बाणेरला आपण आता मुंबई हायवेने निघालेलो आहे. बघू शकता, तिथं आपल्याला फक्त मटेरियल देऊन निघणार आहे आपण लगेच. बघू आता मस्के काय बोलतात, बघूया चला.
कारमधून मटेरियल काढून आपण घेऊन चाललो आहे फ्लॅटमध्ये. आता फ्लॅटच्या लिफ्टमध्ये आपण 12व्या फ्लोअरला आलो आहे. आता आपण थेट फ्लॅटमध्ये चाललो आहे.
हाच तो फ्लॅट. इथं एक फॉरेनर राहतोय आणि आपण आता वरती आलेलो आहे. समोरचा फ्लावर बेड आणि स्टाईल.
फ्लावर बेड आहे हा, याचं माती खाली वॉटर केलेलं आहे. ते माती काढून परत वॉटरप्रूफिंग करून आता परत माती टाकले. आता फक्त हे स्टाईलचं वॉटरप्रूफिंग करायचं बाकी आहे. आता हे जॉईंट कट करून ते धुवून घेणार आहे पूर्ण. धुवून घ्यायचंच काम चालू आहे.
खूपच टर्न आहेत पार्किंगमध्ये, काय सारखं लेफ्ट राईट लेफ्ट राईट. बाहेर तर चाललोय पण मस्केला फॉलो करत होतो. मस्के कुठं गेले? अजून समोर थांबल्यात असं दिसतात मला असंच.
मस्के का थांबल्यात?
चहा प्यायला जायचंय मस्क्यांसोबत, चला लवकर या.
मस्के चला लवकर. मस्केलाच माहित नाही तर काय. चालेल, इथं गाडी लावायला जागा नाही. इथं गाडी
आता आपण वाकडच्या भुयारी मार्गातून औंधच्या दिशेने निघालो आहे. चला आता खूप छान वाटतंय व्ह्यू तर.
आपण आता आपला रूट चेंज करून <clears throat> Dhananjay Shinde यांना घ्यायला चाललो आहे. त्याला फोन केला तो बोलला येतोय येतोय, तर म्हणलं चल जातो घेऊन. आता त्यालाच आणायला चाललोय कॉर्पोरेशन. तुम्हाला डायरेक्ट त्याला घेताना दाखवतो आता.
नमस्कार.
नमस्कार, चला.
शिंदे. काय
मग आता आपण काय करू माहितीये का, चहा पिऊन जाऊ आता. चहा पिऊ.
बरोबर, ओके.
योगेश ढवळेला घेऊ आणि आपण जाऊया घरी. चालतंय का?
हो, योगेश ढवळे येते ना आता.
येणार आहे का?
हा, येतो म्हणजे.
केलता का फोन?
केलता.
बरं, चहा प्यायचा का?
हा, पिऊ ना.
चहा पिऊ आणि मग जाऊया.
बालाजी.
तिथला चहा भारी आहे बरं का. चहा हे लय एक नंबर येतो.
अरे इकडे
ए चला पटकन चहा पिऊ. चहा खूप छान आहे इथला. आम्ही तो दरवेळेस चहा पितो आम्ही सगळी. धनू, चहा कसा आहे?
एक नंबर. त्याच्यात ह्याचा फोन आला, मी बसलो होतो. 2:30 वाजता
म्हणला का अरे जायचं कोणाच तर गाड्या ह्याला म्हणलं पहिला फोन मला दे. 4 वाजले म्हणलं.
अरे बाबा तू बंद कर रे बाबा, बस.
कोण आहे?
काय त्यो युट्यूबला टाकतोय, चहा पितोय.
मला वाटलं कोणाचा व्हिडिओ कॉल आला.
समोर दिसतोय तो आपला दोघांचा आलेला आहे.